योजना बंद होतील पण माहिती नाही. मी संभाजी गायकवाड, स्वागत आहे आपलं योजना दरबारमध्ये. सध्या सोशल मीडियावर आणि बातम्यांमध्ये एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट 4000 रुपये जमा होणार. PM किसान योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे मिळून एकत्रित 4000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, सत्य परिस्थिती काय आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. आता 4000 रुपये एकत्र येणार का? तर सरळ सरळ उत्तर आहे की नाही. सध्या तरी तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्र येण्याची शक्यता खूप कमी आहे आणि ते येऊ शकत देखील नाहीत. मग नक्की पैसे कधी येणार आणि कोणते मिळणार हा सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. सगळ्यात आधी नमो शेतकरी योजना महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे, थकीत हप्ता जो आधीच मिळायला पाहिजे होता परंतु त्याला आता उशीर झाला आहे, तो हप्ता वितरित सध्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. यासाठी सरकारने निधीची किंवा पैशाची मागणी देखील केलेली आहे. त्यामुळे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जे थकीत आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न आहे की निवडणुकीचा याच्यावर परिणाम होईल का? जिल्हा परिषद निवडणुका ज्या आलेल्या आहेत त्यांचा परिणाम या पैशावर होईल का? नाही, कारण हे पैसे जे आहेत ते जुने आहेत आणि थकीत आहेत, त्यामुळे निवडणूक आयोगाला याला पाठवण्यास अडचण येणार नाही आणि परवानगी देखील देण्यात यावं लागणार आहे. त्याचबरोबर PM किसान योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो नेमकं कधी येणार? आता तोही योजनेचा हा जो हप्ता झाला त्यानंतर तुम्हाला तो देखील हप्ता लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे PM किसान योजनेचा हप्ता तुम्हाला 20 फेब्रुवारी नंतर मिळू शकतो, कारण की आता जर नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर 20 ते 15 दिवसानंतर तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता मिळू शकतो. तर एकंदरीत जर सांगायचं झालं तर दोन्ही हप्ते हे एकत्र येणार नाहीत, त्यामुळे अजिबात गोंधळून जाऊ नका. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या योजना दरबार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.